नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज मी एक खानदेशी पदार्थ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे दुधी भोपळ्याचं भगराळं कसं करायचं ते मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. दुधी भोपळा हा मोस्टली मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा फारसा आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारचं जर भ भगराळं त्यांना करून खाऊ घातलं तर त्यांना नक्कीच आवडेल आणि त्यांना कळणारसुद्धा नाही की यामध्ये दुधी भोपळा घातलेला आहे. चला तर मग असं खमंग भगराळं करण्यासाठी आपण आता सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला काही प्रिपरेशन करायची आहे. लसणाच्या पाकळ्या मी इथे घेतलेल्या आहे, अद्रकाचे काही काप घेतलेले आहेत आणि उभा उभा कांदा स्लाइस करून घेतलेला आहे एकदम पातळ. त्यानंतर आपल्याला दुधी भोपळा घ्यायचा, स्वच्छ धुवून पुसून तो मी घेतलेला आहे आणि याचा खराब पोर्शन जो आहे तो मी इथे रिमूव्ह करून घेतलेला आहे. सालासकटच आपल्याला दुधी भोपळा इथे यूज करायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला या पद्धतीने त्याचा किस करून घ्यायचा आहे. जो दुधी भोपळ्याचा जो किस मी इथे करणार आहे तो जाडसर मी करणार आहे, कारण आपल्या भगराळ्यामध्ये जो किस आहे तो छान टेक्स्चरच्या स्वरूपात लागतो. बघा, मी अशा पद्धतीने किस इथे करून घेतला आहे जाडसर. आता हा लगेचच आपल्याला पाण्यामध्ये घालायचा आहे, कारण दुधी भोपळा जो आहे तो लगेचच काळा पडायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने पाण्यात संपूर्ण दुधी भोपळा डुंबेल इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपण आता इथे फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर मी एका कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडायला लागली की त्यामध्ये आपण घालणार आहोत तितकंच जिरं एक चमचा भरून. त्यानंतर जिरंसुद्धा थोडं तेलामध्ये झालं की आपण यामध्ये घालणार आहोत हिंग. तर हिंग मी अर्धा चमचा इथे यूज केलेला आहे, पोहे खाण्याचा अर्धा चमचा मी हिंग इथे घातलेला आहे. त्यानंतर या हे थोडं तेलामध्ये फिरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि आता आपण यामध्ये घालणार आहोत लसणाचे काप, जे आपण काप करून घेतले होते. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी यूज केलेल्या आहेत इथे. आणि त्याच पद्धतीने एक इंच अद्रकाचा तुकडा घेतला होता, त्याचेसुद्धा सालं काढून काप करून घेतले होते आणि ते आता दोन ते तीन मिनटं तेलामध्ये या पद्धतीने होऊ द्यायचे आहेत. आता हे झाल्यावरती आपण जो कांदा आहे काप कट केलेला स्लाईस, तर ह्या हाताने अशा पद्धतीने कांदा मोकळा करून आपल्याला त्यामध्ये घालायचा. एक एक कळी कांद्याची वेगळी करून घालायची आहे तेलामध्ये, जेणेकरून आपल्या भगराळ्यामध्ये हा कांदा छान लागतो खाताना. अशा पद्धतीने संपूर्ण कांदा हाताने मोकळा करून घातल्यानंतर आपण तो तेलामध्ये होऊ द्यायचा आहे मस्त. आता तेलामध्ये हा कांदा पूर्ण अगोदरच करण्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा यामध्ये दुधी भोपळा घालू तेव्हा त्याला थोडं पाणी सुटतं, तर पाणी सुटल्यावर कांद्याची टेस्ट खराब होते.
तर ते होऊ नये म्हणून अगोदरच आपल्याला हा कांदा तेलामध्ये पूर्ण होऊ द्यायचा आहे. तेलामध्ये कांदा झाल्यावरती बघा आता आपण यामध्ये घालणार आहोत दुधी भोपळा. तर दुधी भोपळ्यामध्ये पाणी घातलं होतं आपण, तर ते हाताने संपूर्ण पाणी पिळून आपल्याला हा दुधी भोपळा यामध्ये घालायचा आहे. आणि विदाऊट तिखट आणि मिठाची आपण फोडणी इथे दुधी भोपळ्याला देतो आहोत. bhagaral करण्याची ही वेगळी पद्धत खानदेशातून आलेली आहे. तुम्ही बघू शकता आपण असंच्या असाच दुधी भोपळा फोडणीमध्ये मिक्स करून घेतो आहोत आणि याच फोडणीमध्ये तो आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. तर एकदा दुधी भोपळा शिजला की तो थोडा कलर चेंज करतो आणि ट्रान्सपरंट होतो, तर तिथपर्यंत आपल्याला दुधी भोपळा शिजवायचा आहे. बघा इथे कलर चेंज झालेला आहे आपला. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे जी आपण कळण्यामध्ये यूज करतो डाळीची भरड, ती आपण इथे घातलेली आहे. डाळ जाडसर दळून आणल्यावर जे उरतं ती म्हणजे डाळीची भरड. आणि त्यानंतर आपण यामध्ये बेसन घातलेलं आहे. तर याची क्वांटिटी मी डिस्क्रिप्शन बॉक्सला देते तुम्हाला, तिथे तुम्ही चेक करू शकता. आता या कोरड्या बेसनवरतीच आपल्याला तुमच्या चवीनुसार तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे. त्यानंतर तुम्ही यामध्ये धनेपूड घालायची आहे आणि हा खानदेशी पदार्थ असल्यामुळे आपण यामध्ये घालतो आहोत अगदी चिमटभर गरम मसाला. तर इथे मी गरम मसालासुद्धा ॲड केलेला आहे. याची गरम मसाल्याची जी टेस्ट आहे ती अप्रतिम लागते या भगराळ्यामध्ये. आता हे असं कोरडं बेसन छान पूर्ण दुधी भोपळ्याला लागेल इतकं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं थोडं थोडं बेसन आपण यामध्ये घातल्यामुळे शिजायला बेसन बेसन शिजायला आणि बेसन कोट व्हायला हेल्प होते. आणि आता आपण हे जे बेसन आहे ते जसं झुणका आपण कोरडा बनवतो त्या पद्धतीने कोरडं हे bhagaral होईपर्यंत या पद्धतीने थोडं थोडं बेसन आपल्याला ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी हे कोरडं होईपर्यंत मी इथे bhagaral बनवून घेतलं आहे. मी इथे पाच ते सहा लोकांसाठी दु bhagaral बनवते आहे, त्याच्यामुळे मी एक संपूर्ण दुधी भोपळा इथे यूज केला होता. आता यामध्ये अगदी शेवटी मी इथे मीठ घातलेलं आहे, कारण मीठ टाकल्यावरती पण या याला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला हे शेवटी मिक्स करायचं आहे मीठ. अशा पद्धतीने बघा आता मीठसुद्धा मिक्स झालेलं आहे. आता थोडं बेसन आपलं शिजणं अजून बाकी आहे, त्यामुळे मी अगदी थोडं पाणी यामध्ये घालते या पद्धतीने, चमच्यानेच पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि मी घालते आहे एक अख्ख्या लिंबूचा रस या पद्धतीने.
आणि हा सुद्धा छान मिक्स करून एक वाफ घेऊन घ्यायची आहे भगराळ्याला. आणि इथे आपलं bhagaral रेडी आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोकळं मोकळं हे छान शिजलेलं आहे. तुम्ही अजूनही हे शिजवलं तर आणखी हे मोकळं होईल आहे आणि थंड झाल्यावर ते आणखी थोडं सुटतं. अशा पद्धतीने ते छान मोकळं bhagaral बनतं आणि हे आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. आता हे bhagaral जेव्हा आपण सर्व करतो तेव्हा ते ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तिलाच्या पोळीसोबत एकदम अप्रतिम लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि त्यांना गेस करू द्या की हे नेमकं कशाची भाजी आपण इथे बनवलेली आहे. तर ते बिलकुल गेस करू शकणार नाही की यामध्ये दुधी भोपळा घातलेला आहे. तर असं अप्रतिम bhagaral तुम्ही कधी करून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात आपण अशाच एका खमंग आणि वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा, माझं यूट्यूब चॅनल बघत रहा. Thank you.